समोरील उपग्रह छायाचित्राचं बारकाईने निरीक्षण केलं तर आता डब्ल्यू डींचा प्रभाव उत्तर भारतामध्ये वाढण्याची शक्यता आहे. पुढील दहा दिवसामध्ये आणखी काय वातावरणात बदल होतो हे आपण बघणार आहोत. आपण समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये बघतो उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डीचा प्रभाव वाढत असल्यामुळे हळूहळू पावसाचं क्षेत्र उत्तर भारताकडे सरकत आहे. त्याचा तसा मध्य भारतावर किंवा खास करून महाराष्ट्रावर फारसा परिणाम होणार नाही. जे एफ एस मॉडेलनुसार आपण बघतो उत्तर भारतामध्ये सध्या हलका डब्ल्यू डी आहे. जवळपास एक फेब्रुवारीपर्यंत जे डब्ल्यू डी असणार आहेत ते अति उत्तरेकडून असणार आहेत. मात्र एक फेब्रुवारी नंतर येणारे डब्ल्यू डी थोडे मध्य भारताकडे सरकणार आहेत. आपण समोरील मॉडेलमध्ये बघतो राजस्थानपर्यंत या डब्ल्यू डींचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. आपण साधारण तीन फेब्रुवारीला बघतो उत्तर भारतामध्ये पहिल्यांदा या वर्षामध्ये जोरदार अशा प्रकारचा डब्ल्यू डी तयार होणार आहे. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण सांगायचा प्रयत्न केला आहे की यावर्षी उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डींचं प्रमाण खूप कमी राहिलेलं आहे आणि त्यामुळे अपेक्षित बर्फवृष्टी झालेली नाही. त्यामुळे अवर्षण सारखी परिस्थिती उत्तर भारतामध्ये निर्माण झालेली आहे. साधारण एक फेब्रुवारी ते चार फेब्रुवारीच्या दरम्यान डब्ल्यू डींचा प्रभाव हा उत्तर भारतामध्ये बऱ्यापैकी राहण्याची शक्यता आहे. स्कायमेट वेदर हवामान प्रणालीमध्ये आपण बघतो तीस तारखेपर्यंत डब्ल्यू डींचा प्रभाव आहे, परंतु अतिशय उत्तरेला दाखवण्यात आलेला आहे. साधारण आपण दोन फेब्रुवारीची परिस्थिती जर बघितली तर उत्तर भारतामध्ये पहिल्यांदा जोरदार अशा प्रकारचा डब्ल्यू डीचा प्रभाव निर्माण होण्याची शक्यता आहे. हा प्रभाव जवळपास राजस्थानच्या उत्तरेकडील भागामध्ये, पंजाब, हरियाणा, दिल्ली, उत्तराखंड, जम्मू काश्मीर, लेह लडाख, जवळपास उत्तर प्रदेशपर्यंत याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. डब्ल्यू डींचा प्रभाव देखील केवळ सहा फेब्रुवारीपर्यंत राहणार आहे. त्यानंतर तो पुन्हा कमजोर होण्याची शक्यता आहे. या अंदाजामध्ये महाराष्ट्रात कुठेही पावसाचं क्षेत्र निर्माण होईल असं सध्या तरी वाटत नाही. आपण जी एफ एस मॉडेलनुसार जरी बघितलं तर आज सव्वीस तारखेला फारसं पावसाळी वातावरण भारतामध्ये असणार नाही. तीस तारखेपर्यंत डब्ल्यू डींचा प्रभाव किंवा बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचा प्रभाव हा अतिशय हलक्या स्वरूपात असणार आहे. मात्र आपण बघतो फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीपासून जोरदार अशा प्रकारचे डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये असतील, पूर्व भारतामध्ये पावसाचं वातावरण असेल, बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला कमी दाब असेल, एकूणच वातावरण बदलेल, परंतु तसा त्याचा महाराष्ट्रावर फार परिणाम होईल असं सध्या तरी वाटत नाही. साधारण चार फेब्रुवारीपर्यंत आपण जर बारकाईने निरीक्षण केलं तर उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डींचा प्रभाव वाढणार आहे, हे सर्वच मॉडेल दाखवत आहेत, परंतु महाराष्ट्रावर त्याचा काहीही परिणाम होणार नाही असा सध्याचा चार फेब्रुवारीपर्यंतचा अंदाज आहे.
आपण बघतो विदर्भामध्ये अकरा अंश सेल्सिअसपर्यंत तापमान घसरलेलं आहे, त्यामुळे अजून थंडीचा प्रभाव विदर्भात जाणवतोय. ही थंडी उद्या देखील जाणवण्याची शक्यता आहे. विदर्भात थंडी अठ्ठावीस तारखेला पण असणार आहे. मात्र दक्षिणी महाराष्ट्रामध्ये कोकण किनारपट्टीला देखील फारसं थंडीचं वातावरण राहणार नाही. बरेच शेतकरी फोन करून विचारतात की थंडी कुठपर्यंत राहणार आहे, तर आपला अंदाज आहे की तीस एकतीस तारखेपर्यंत थंडीचा प्रभाव राहील. आपण असं बघतो की चार तारखेनंतर डब्ल्यू डींचा प्रभाव कमी होणार आहे. चार तारखेपासून पुन्हा थंडीचं प्रमाण कमजोर होण्याची शक्यता आहे. एकूणच तीस तारखेपासून थंडी कमजोर होईल, परंतु ती पुढे पुढे अधिक कमजोर होत जाईल. त्यामुळे थंडीचा प्रभाव भारतावरचा कमी होत जाण्याची शक्यता यावर्षी आहे. तशी आपण बघितलं तर जानेवारीमध्ये थोडी थंडी जाणवली असली तरी सरासरी थंडीचा प्रभाव हा कमी राहिलेला आहे. आपण अंदाज जर घेतला तर पावसाचं वातावरण हे उत्तर भारतामध्ये आपण यापूर्वीच सांगितले, नवी दिल्लीपासून तर जवळपास राजस्थानचा उत्तरेकडील भाग, पंजाब, हरियाणा, उत्तराखंड, जम्मू काश्मीर, लेह लडाख या सर्व भागात पावसाचं प्रमाण हे एक फेब्रुवारीपासून पुढे वाढण्याची शक्यता आहे.